अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नवमी, काल होती अष्टमी. तर अष्टमी आणि नवमीचा जो काही कुलाचार आहे तो आपल्याला करायचा आहे. तर ज्यांचा अष्टमीचा असतो त्यांनी केल्याच असेल, ज्यांचा नवमीचा आहे त्यांनी आज करा. कुलाचार म्हणजे काय, तर आपण देवीची पंचोपचार ओटी भरतो, त्याचबरोबर देवीला नैवेद्य, कुमारिका जेव घालणं, देवीची पूर्णाच्या दिव्यानं आरती, सर्व काही हा कुळाचार आपण करत असतो. कारण 9 दिवसाची जी काही सेवा आपण केलेली असते त्या पूर्ण सेवेचं ही फलश्रुती आपल्याला मिळत असते हा कुलाचार आपण केल्याच्यानं. त्याच्यामुळे सर्वांनी कुलाचार नक्की करा. ज्यांनी घट बसवला त्यांनी करा, ज्यांनी नाही बसवला त्यांनी पण करा. कारण देवीची ओटी भरणं, पूर्णाचा नैवेद्य, पूर्णाचे दिव्याने आरती ही सर्व काही देवीला प्रसन्न करून घेण्याच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं सर्व काही करा. पूर्ण नवरात्रीचे जे काही सेवेचं आहे फळ तुम्हाला एकत्रच मिळून जातं. तर आज नवमी आहे. आज आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला देवीचे जे काही नैवेद्य आहे तो भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण भाजी भाकरीच्या नैवेद्याचा सर्वप्रथम मान असतो. नंतर मग तुम्हाला पूर्ण वर्णाचा नैवेद्य देवीला करायचा असेल तर तुम्ही आज संध्याकाळी करू शकता किंवा उद्या सकाळी पण तुम्ही करू शकता. पण जो पहिला नैवेद्य देवीला जातो तो भाजी भाकरीचाच जातो. बऱ्याचशा भागामध्ये आंबाड्याची भाजी केली जाते, बऱ्याचशा भागामध्ये गवारी शेंगा, वरण भात, राळ्याचा भात अशासुद्धा प्रकारे केला जातो. पण तोच त्याचा मान असतो, त्याच्यामुळं तोच अगोदर दाखवा. त्याच्यानंतर देवीची आरती वगैरे करून देवीचा थोडासा घट हलवायचा उत्तरेकडे, आपण ज्याला म्हणजे उत्तरेकडे थोडासा घट सरकवायचा, ते तुम्हाला करायचं आहे. आज फक्त घट हलवायचा, देवीच्या टाकाला हात वगैरे लावायचा नाहीये. त्याच्यानंतर उद्या मग तुम्ही देवीच्या टाक उचलून तिला अभिषेक वगैरे करून जागी ठेवू शकता. फक्त आज आपण घट हलवत असतो. धान्याला वगैरे ते धन जे उगलेलं आहे त्याला हात वगैरे लावू नका. त्याच्यानंतर उद्या आहे दसरा. तर दसऱ्याच्या दिवशी काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशीचा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि हा उपाय खरं तर सर्वांनी करायला पाहिजे. तर तो काय आहे, कसा करायचा त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दसऱ्याच्या दिवशी आपण गाड्यांची पूजा करतो. आपल्या जे काही आपल्या घरामध्ये यंत्र आहेत किंवा मशिनी आहेत त्याची पूजा करत असतो. पण सर्वप्रथम आपली जी काही घरातला जो काही मेन दरवाजा असतो, आपली चौकट, उंबरा आपण ज्याला म्हणतो, त्याची पूजासुद्धा तितकीच महत्त्वाची असते. कारण माता लक्ष्मी त्याच्यामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि निगेटिव्हिटी, नकारात्मकतासुद्धा त्याच्यामधूनच प्रवेश करत असते. त्याच्यामुळं त्या जागेची, त्या उंबरेची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे वारंवार त्याची पूजा करत राहायला पाहिजे. तर आता उद्या दसरा आहे, तर सर्वांनी अशा प्रकारे पूजा त्याची नक्की करा. तर आपण आपल्या घराच्या समोर कोहळा बांधतो, तर तुम्हाला कोहळ्याचाच उपाय करायचा आहे. कोहळा बांधतो, आपला व्यवसाय असेल, एखादं दुकान असेल, तिथं पण आपण कोहळा बांधतो, कारण तो संरक्षण आपलं करत असतो, आपल्या घराचं करत असतो. कारण येणाऱ्या संकटापासून, येणाऱ्या दुःखापासून आपल्याला माहिती नसतं की संकट कधी येणार आहे आणि ते त्याच्यावर स्वतःवर तो घेत असतो, आपल्यावर येऊ देत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या घराच्या बाहेर तो कोहळा बांधत असतो, कारण आपल्या घराची जे काही चौकट आहे त्याच्या आतमध्ये तो कोहळा त्या संकटांना प्रवेश करू देत नाही. तर हा कोहळा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर तुमच्या घरासमोर तुम्ही बांधलेला असेल तर तो तसाच राहू द्यायचा, त्याला काहीच करायचं नाही आहे. फक्त खराब जर झाला तर तुम्हाला तो बदलायचा आहे. चांगला असेल तो तसाच राहू द्या. घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी, नकारात्मकता असेल, बाहेरची काही वाईट बाधा जर असेल तर घरात तो कोहळा लगेच खराब होतो. आणि चांगलं घरामधलं वातावरण जर असेल तर कोहळा वर्षानुवर्ष तसाच राहतो, त्याला काही होत नाही. याचा फरक म्हणजे आपल्याला लगेच समजतं, आपण कोहळा बांधला ना आपल्या घरात लगेच आपल्याला समजतं आपल्या घरामध्ये किती निगेटिव्हिटी आहे किंवा काय नेमकं आपल्या घरामध्ये आहे कोहळा बांधल्यावर. तर तो कोहळा काय करायचा आहे, तुम्हाला कोहळा घ्यायचा आहे. तर बघा, हा कोहळा चांगला बघून आणायचा. तर असा कोहळा घ्यायचा आणि हा तुम्हाला धार्मिक दुकानात किंवा इझिली कुठेही आता मिळून जातो. आता कोहळा कुठेही मिळायला लागला, त्याच्यामुळे हा असा कोहळा आणायचा, चांगला बघून आणायचा. खूप मोठा आणि खूप असा बारीक बारीक म्हणलं की तो म्हणजे तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. पण आपल्याला हा बांधायचा वगैरे नाही आहे. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये काही माता भगवतीची सेवा करतो आपण त्यावेळेस हे कोहळा आपण कापत असतो, म्हणजेच काय त्याची बली आपण देत असतो. म्हणजे घरामधले जे काही दुःख संकट सर्व काही आपले नाहीसे होऊन जातात. माता भगवती आपल्यावर ते येऊ देत नाही, आपल्या घरामध्ये पण ती येऊ देत नाही. आणि घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, बाहेरची काही वाईट बाधा असेल, नजरदोष असेल, तर आपण जर हा कोहळा आपल्या घराच्या हा जर कट केला, कापला, तर माता भगवती सर्व जे काही संकट आहे ते सर्व काही हरून घेत असते, आपल्यावरती काहीच आपल्यापाशी ती ठेवत नाही. त्याच्यामुळं हा कोहळा तुम्हाला घ्यायचा आहे. तर काय करायचं, उंबऱ्याची पूजा कशी करायची आणि कोहळ्याचं जे काही बलिदान आहे ते कसं द्यायचं, कोहळा कसा कापायचा त्याचीच माहिती बघू. तर दसऱ्याच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस काय करायचं आहे, आपण आपल्या घराची नजर वगैरे काढत असतो त्यावेळेसच हा उपाय करायचा. तर मुख्य दरवाजा जो असतो, मेन दरवाजा, तिथे ती चौकट उंबरा आहे, तिथे तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला कुंकू, हळद, चंदन, गोमूत्र, ते सर्व मिक्स करून तुम्हाला अगोदर उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, नंतर त्याचं सारवण तुम्हाला त्याच्यावर करायचं आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीचे पावलं काढायचे, अगोदरचे चांदीचे वगैरे पावलं असतील तर ते तसेच राहू द्या. त्याच्यानंतर स्वास्तिक काढायचं आहे. उंबऱ्याची पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. दोन्हीकून लिंब 2 ठेवायचे, त्याच्यानंतर 2 पणत्या लावायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला छान दरवाजाला तोरण लावायचं आहे, शुभ तोरण लावायचं आहे, कोणतं पण लावू नका, शुभ लावा. त्याच्यानंतर पंचोपचार अशी पूजा दरवाजाची करायची आहे. आंब्याचं तोरण वगैरे लावता आलं तर ते नक्की लावा. पंचोपचार दरवाजाची पूजा करायची आहे. चंदन आपल्या चौकटीला लावायचं आहे. त्याच्यानंतर छान असं सुगंधित धूप आपण तिथे लावायचं आहे. त्याच्यानंतर अशी पंचोपचार पूजा करून झाली की हा जो कोहळा आहे हा आपल्या अशा हातात घ्यायचा. महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं. तर हातात घ्यायचा, त्याच्यावर कापूर ठेवायचा आणि आपल्या घराच्या जो मेन दरवाजा आहे वरून खाली असा 7, 5, 9 वेळेस तो उतरवायचा आहे. म्हणजे त्याची आपल्या घराची दृष्ट आपल्याला काढायची आहे. आणि असा उतरल्या वरून खाली घ्यायचा, असा 5-7 वेळेस उतरवायचा आहे. त्याच्यानंतर तो कोहळा आपल्या चौकटीच्या तिथे ठेवायचा आहे. तिथे ठेवायचा. आपल्या जे काही दरवाजा आहे आपल्या बाहेरून आपल्याला बसायचं आहे आणि आपलं तोंड घराकडे करायचं आहे, असं तुम्हाला बसायचं आहे. आणि हा तिथे ठेवायचा खाली. त्याच्यानंतर माता भगवतीला प्रार्थना करायची, त्या चौकटीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये येणारे जो काही व्यक्ती आहे त्याचे विचार सात्विक असू दे, येणारे दुःख आहे ते सर्व काही हरून घे आणि माझ्या घराचं, माझ्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण कर. या घरामध्ये काही निगेटिव्हिटी जर असेल तर ती सगळी काही नष्ट कर आणि माता भगवती सर्व काही आपले दुःख संकट ती सगळं काही दूर करते. तिच्या लेकरांचा ती सांभाळ करत असते, कारण ती आपली आई आहे, त्याच्यामुळे ती लेकरांवरले सगळे संकट ती दूर करते. तर हा कोहळा आपण प्रार्थना करून नंतर आपण तो कापायचा आहे. त्याचे 2 भाग करायचे आहे. त्याचे 2 भाग केले की एका भागाला हळदी कुंकू लावायची, एका भागाला कुंकू लावायचं, एका भागाला हळद लावायची. त्याच्यानंतर दोन्ही जे काही फोडी आहेत त्या एका दोन्ही साईडला ठेवायच्या आहेत. दोन्ही साईडला ठेवून त्या दोन्ही साईडवर त्या दोन्ही फोडीवर तुम्हाला कापूर लावायचा आहे. परत एकदा कापूर लावून तो तिथं पेटवून द्यायचा. त्याच्यानंतर थोड्या वेळ तो तिथंच ठेवून द्यायचा, त्याला हात वगैरे लावायचा नाही आहे. त्याच्यानंतर मग तो उचलून तुम्ही कुठंतरी लांब फेकून द्यायचा, म्हणजे विसर्जन त्याचं करायचं. कोणाच्या पायाखाली वगैरे येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आपल्या घरावरली सगळी दृष्ट, सगळी वाईट शक्ती, वाईट बाधा, नजरदोष, करणी बाधा, बाहेरली कोणाची काही घरातल्या व्यक्तींना घरातला दृष्ट लागलेली असली तर सर्व सर्व काही माता भगवती हरवून घेत असते. त्याच्यामुळे हा जो कोहळा आहे त्याचं आज म्हणजे उद्या दसऱ्याच्या दिवशी त्याचं जे काही उतारा आहे तो घरावरून नक्की काढा. अशा प्रकारे सर्वांनी काढा. पूर्ण जे काही बघा आपण सेवा करतो आणि घरामध्ये खूप जास्त जर सेवा पण व्हायला लागली ना तर व्यक्तीला त्रास होतो, त्याचा व्यक्तीला नजर लागते, घराला नजर लागते. आपल्याला गंज वाटतं आपण एवढी सेवा करतो आणि आपल्याला त्रास का बरं व्हायला लागला आहे म्हणजे तर हे याचं पण कारण आहे की आपली खूप जास्त जर सेवा आपण करायला लागलो त्याचा पण त्रास होतो आपल्याला, कारण ती काय होतं नजर आपल्याला लगेच लागून जात असते. त्याच्यामुळे सेवा करत राहत असताना त्रास जर होत असेल तरीही आपण डगमगायचं नाही, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहेत, माता भगवती आपल्या पाठीशी आहे. कोणीही आपला केससुद्धा वाकडा करू शकणार नाही, कारण आपण सेवा करतोय, आपण कोणाचं काही वाईट करत नाही आहे. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, बाकी आपण आपली सेवा करत राहायचं. येणाऱ्या संकटांना म्हणजे हिमतीने त्याला सामोरी जायचं, त्याच्यापासून पळायचं नाही आहे. त्याच्यामुळे हा जो दसऱ्याच्या दिवशी हा जो कोहळ्याचा उपाय आहे तो नक्की करा. तुमचं घर स्वतःचं घर असो, रेंटचं घर असो, कोणतंही घर असो, कारण तुम्ही त्या घरात राहता, ती वास्तू तुमचं संरक्षण करते. हा उपाय सर्वांनी करा, सर्वांनी. तर I hope तुम्हाला कळाला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.